Hello everyone, my name is Sai Suthar. Today I am going to tell you a Powada from Maharashtra. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची त्याशी नाही जाणीव शाखीची, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी जी. खानाच्या भेटी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला. सरबंद त्याच्या संगतीला, शिवाच्या संगती महाला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. खान राजाला बघून म्हणतो, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, रोखू नजर घरी, जिन्हा जिनार जी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खान अभिमान मान्याला, कटरीचा वार त्याने केला, गरखर आवाज झाला, चिलखत वत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. तेवढ्यात महाराजांनी पोटामध्ये पिसवा ढकलला, वाघनखांचा मारा केला. हे टरा टरा फाडलं पोटाला, हे तळा गेला खानाच्या गोधडा, बाहेर आला जिजीर जिजीर जी जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले, आ रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, लावली गुलामीची हो वाट, मराठी शाहीचा मांडला थाट हो जी जी जी.